जुनं ते सोनं असतं.
बरोबर.
चमक बघा कशी आली. हे पूर्णपणे पितळेत बनवलेले लॅम्प आहे, इंडियन मॅन्युफॅक्चरर्स आहे. हे सगळं सामान आलेलं
हो, छान वाटलं ना, म्हणून तर आलोय ना.
आणि
एकदम हेवीली बनवली गेलेली, अराउंड 7-8 वर्ष तरी. गोल्ड प्लेटिंग करायची, आपलं सगळं इलेक्ट्रोप्लेटिंग चालतं. 600 ते 500च्या मंदिर टाईपमध्ये आलेलं. आपले जे नळ असतात, ही शायनी लुक येतं ह्याच्यावरती, पॉलिशिंग होतं. येस, टिकून राहतं.
हे कुठलं मटेरियल तरी?
आमची लॅकरिंग सिस्टम आहे,
आजची व्हिडिओ ती नक्कीच प्रत्येकाच्या फायद्याची आहे.
मेटलवरती coating करतो.
ब्रासमध्ये याला कॉपर दाखवायचा आहे.
एक आठवण म्हणून पण तुमच्याकडे राहते.
कमी याच्यात तुमच्या त्या गोष्टींची लाईफ पण वाढणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत चर्नी रोडमधील कुंभारवाडा येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच वेगळी गोष्ट पाहणार आहोत. म्हणजे कसं, आजपर्यंत आपल्या चॅनलवरती आपण अनेक प्रकारचे व्हिडिओ पाहिले होते, पण आजची व्हिडिओ ती नक्कीच प्रत्येकाच्या फायद्याची आहे. कसं आहे की आपल्या अवतीभोवती आणि रोजच्या जीवनामध्ये आजूबाजूला आपल्या मेटलच्या गोष्टी सगळ्या असतातच, मग त्या घरामध्ये असू दे, ऑफिसमध्ये असू दे किंवा अजून कुठल्या ठिकाणी असू दे. ते कसं असते की आपण ते खरेदी जेव्हा करतो तेव्हा ते आपल्याला महाग पडते, ते कालांतराने ते जेव्हा खराब होते तेव्हा आपण ते जास्तीत जास्त काय करणार, ते भंगारमध्ये देणार आणि नवीन वस्तू आपण पुन्हा विकत घेणार. अशा याच्यामध्ये जे प्लेटिंगचं काम चालते ते महत्त्वाचं असतं आणि त्याच्यामुळे आपले पैसे पण वाचतात आणि आपल्याकडे असलेली गोष्टीची लाईफ पण तेवढी वाढली जाते. म्हणजे उदाहरणार्थ घरी आपल्या समजा फर्निचरला कड्या असतील, हार्डवेअरच्या गोष्टी असतील, म्हणजे नळ वगैरे असतील, किंवा आपल्या देवाऱ्यामध्ये मूर्त्या असतील किंवा आपल्या डेकोरेशनच्या वगैरे मूर्त्या असतील त्या गोष्टी असतील किंवा इतर फर्निचर वगैरे सगळ्याच गोष्टी आल्या म्हणजे मेटलच्या. म्हणून मी बोललो होतो की रोजच्या वापराच्या गोष्टी ह्याच्यामध्ये आल्या. तर त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी जाणार आहे त्याचं नाव आहे RTPU plating workshop आणि ॲक्च्युली त्या ठिकाणी त्यांची फॅक्टरी पण आहे. म्हणजे मी आधी आतमध्ये व्हिजिट केली तर मला खूप छान वाटलं आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढं नक्कीच सांगतो की जास्तीत जास्त माहिती आपल्याला नक्कीच भेटणार आहे. आणि कसं आहे की त्या ठिकाणी आपण सिंगल गोष्टी पण आणू शकतो, म्हणजे जर आपल्याला काही करायचं असेल तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करा. चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण इथून येताना समोरून चर्नी रोड स्टेशनवरनं आलो. हे समोर जे आता ब्ल्यू पत्र लावले त्या ठिकाणी पहिलं अलंकार टॉकीज होता. हा संपूर्ण या ठिकाणी मोठा सिग्नल आहे. इथे समोर रेफरन्स म्हणून आपण बघू शकतो, इथे हे गोल मंदिर आहे. तर आपण आता ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या सिग्नलच्याच इथून बरोबर समोर हे बघा, इथे BMCचं शौचालय आहे आणि त्याच्याच बाजूला जी गल्ली आहे सहावा कुंभारवाडा, त्या गल्लीमध्ये आपण चाललोय. चला,
इथे येण्यासाठी ना 3 स्टेशन जवळचे आहेत, एक ग्रँट रोड, चर्नी रोड आणि
तिसरा सँडहर्स्ट रोड, म्हणजे तिन्ही स्टेशन ऍक्च्युली सेमच अंतरावरती आहे, 15 ते 20 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती.
20 मिनिटाचं हो. आणि 10 रुपये वाटतं काहीतरी शेअरिंग वगैरे घेतात इथे यायला.
हा, तर हे बघा, आता आपण आता घुसतो या सहावा कुंभारवाड्यामध्ये आणि मगाशी जे तुम्हाला दाखवलं हे BMCचं शौचालय आहे. या ठिकाणून आपण इथून आतमध्ये गेल्यावरती 4-5 दुकानं सोडल्यावरच आपल्याला त्या गल्लीमध्ये आपण जाणार आहोत.
हे बघा, पहिले असे सर्व काही ना काही शॉप लागतात. इथे तिसरं शॉप आहे ना, जे ग्रिल आर्ट म्हणून शॉप आहे, त्याच्याच बाजूची जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये आपण या जाणार आहोत. आणि वरती बघा इथे बोर्ड लावलेला आहे RTPU coating work, म्हणजे आपण जाणार आहोत या गल्लीमध्ये. चला तर हे बघा, या गल्लीमध्ये आपण आतमध्ये आलोय आणि हे बघा इथे बघू शकतो RT metal coating, आणि इथून आपण आता वर चाललोय. तर आता आपण फायनली आलो आहोत RT metal coating आणि इथे आपल्यासोबत आहे सिद्धेश वाडकर ना?
येस, सिद्धेश वाडकर.
हा, सिद्धेश वाडकर आहे इथे आपल्यासोबत. मला सांग सिद्धेश की हे जे RT metal जे मार्केटमध्ये या ठिकाणी आहे ते किती वर्षापासून आहे तरी?
हा, हे अराउंड आमचा 45 इयर्स जुना आहे, वडिलांपासूनचा बिझनेस आहे.
ओके, म्हणजे 45 वर्षापासून इथे मार्केटमध्ये आहे.
येस.
आणि तरी या ठिकाणी तरी कुठल्या कुठल्या पद्धतीचं काम चालतंय म्हणजे?
इथे आम्ही म्हणजे पूर्णपणे मेटलवरती coating करतो.
हां
तर घरातलं तुमचं फर्निचर आहे त्याच्यावरती coating करतो आणि घरामध्ये आपल्या देवघरातल्या मूर्त्या असतात ब्रासच्या, पितळेच्या, कॉपरच्या, तर त्यांना आम्ही प्लेटिंग करून देतो, जेणेकरून तुम्हाला त्या मूर्त्या ॲप्रॉक्स 10 ते 9 वर्ष त्या म्हणजे काळ्या पडत नाही, त्याचं ऑक्सिडेशन होत नाही, लाईफ वाढते.
हां, लाईफ वाढते म्हणजे त्याची तेवढी.
बेसिकली त्याची लाईफ वाढते आणि तुम्हाला म्हणजे बेसिकली पितांबरीचा खर्च वाचतो.
हां
आणि तुम्ही जे पितांबरीचं वर्किंग करताय म्हणजे दररोज तुम्हाला 2 दिवसाने मूर्ती, हा मेन त्रास म्हणजे कसं आहे, घरातल्यांना त्या मूर्त्या दररोज क्लीन करणं हे खूप अवघड जातं.
हां, मेन त्रास घासणं वगैरे ते
आणि आम्ही तुम्हाला एकदाचं coating करून दिलं ना मूर्तीवरती, तर अराउंड ते 8 ते 10 वर्ष त्या मूर्त्या परत काळ्या नाही पडणार आहेत आणि तुमचा पितांबरीचा पूर्णपणे खर्च वाचणार आहे.
वाचणार आहे तेवढा.
मग तुम्हाला हा
हां, पण तू आता तू बोललास त्या मूर्तीबद्दल बोललास, तर अशा कुठल्या कुठल्या गोष्टी येतात या गोष्टीमध्ये?
अशा म्हणजे घरातल्या मूर्त्या झाल्या, परत हार्डवेअर तुमचा फिटिंग झाला, समजा तुमच्या दरवाजाच्या कड्या आहेत त्या, किंवा घरातलं तुमचं काहीतरी फर्निचर आहे जे मेटलचं आहे ते जुनं झालं, तुम्हाला ते नवीन करायचं आहे.
हां,
आता तुम्ही ते स्क्रॅपच्या भावामध्ये विकलं तर तुम्हाला त्याचे काय पैसे काय येणार, एकदम कमी म्हणजे रेट येणार जो लोखंडाचा भाव आहे त्या हिशोबाने.
बरोबर.
पण तुम्ही जर माझ्या ते रिफर्निश केलं तर तुमची लाईफ अजून त्या फर्निचरची कमीत कमी 15 ते 20 वर्ष वाढणार आणि तुम्ही ते यूज करू शकता.
हां, अजून वाढणार आहे. हां,
भंगारच्या भावात ते विकलं तुम्हाला त्याचा काय फायदा होणार नाही.
बरोबर.
तर
आणि आता या सगळ्या गोष्टी तू म्हणालास तर तुमच्या या इकडे फॅक्टरीमध्ये सर्व गोष्टी होतात ना?
yes, in house, totally in house.
Okay, म्हणजे नक्कीच मी मगाशी पण म्हटलं की जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना नक्कीच आज काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे.
बरोबर, नक्की.
ठीक आहे, चल आपण बघूया.
हा, मी आता तुम्हाला दाखवतो.
हां
आता हे आमच्याकडे घरातले म्हणजे आपले जे नळ असतात ते हेल्प फॉसेट सेट आहेत.
हां,
म्हणजे आता हे पूर्ण म्हणजे खराब होतात यूज करून करून वर्षानुवर्ष.
बरोबर.
आता ते कंपनीमध्ये तुम्ही रिटर्न दिले तर तुम्हाला ते प्लेटिंग वगैरे करून देत नाहीत, पण आमच्याकडे तुम्ही आणले तर त्याला म्हणजे ह्या नळांना आम्ही तुम्हाला क्रोम प्लेटिंग करून देऊ शकतो.
हां,
त्याने ह्याची लाईफ अजून कमीत कमी 7-8 वर्ष तरी इन्क्रीज होतेच होते. अजून ह्यामध्ये तुम्हाला कलरचे ऑप्शन आम्ही देऊ शकतो. तर त्यामध्ये तुम्हाला आम्ही गोल्ड करून देऊ शकतो, रोज गोल्ड, ब्लॅक मॅट, म्हणजे तुम्हाला जसं फॅन्सी कलर्स ह्यामध्ये पाहिजे तर ते तुम्हाला आम्ही करून देऊ शकतो आणि ते लॉंग टाइम ह्यामध्ये टिकतात पण.
ओके. हां, म्हणजे कॉपरचे वगैरे असतात. हां हां, उदाहरणार्थ सांगतो तुला, त्याच्यावर मला पटकन आठवलं की आम्ही साधारण 2 वर्षापूर्वी आम्ही फर्निचर केलं होतं घरी.
हा, ओके,
त्याच्या कड्या वगैरे आम्ही जेव्हा घेतल्या होत्या, दादरवरनं घेतल्या होत्या, कॉपरवाल्या होत्या, एकदम मस्त वाटत होत्या.
हा हा बरोबर बरोबर बरोबर
पण आता मला वाटतं 1-1.5 वर्षाच्या त्याचं coating च गेलेलं आहे त्याचं. मग अशा गोष्टी या ठिकाणी लोक आणू शकतात.
बरोबर. जरूर जरूर, तुम्ही पूर्णपणे ते नवीन करू शकता. आणि जर तुम्ही समजा त्या गोल्डमध्ये घेतले असतील आणि तुम्हाला आता कॉपर कलर पाहिजे तो पण होऊ शकतो, किंवा तुम्हाला परत गोल्ड करायचं ते पण आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो पूर्णपणे.
ओके.
कलर चेंज पण होऊ शकतो.
हां, तर बघा इथे आपण बघू शकतो, इथे जे आलेलं आहे ना ह्याच्याकडे काम, ते सर्व शॉवर वगैरे सगळं आहे, म्हणजे नळाच्या वगैरे गोष्टी सगळ्या याच्यामध्ये आलेल्या आहेत, फ्लश वगैरे सर्व आपल्याला दिसते या ठिकाणी.
कलर चेंज पण पूर्णपणे होऊ शकतो. टॅप्स वगैरे आहेत.
हां, म्हणजे इथे वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंट असे लोकांचं त्या ठिकाणी कामं चालू असतात.
येस येस येस, सर्व कामं चालू आहेत.
ओके, आता हे लोक काय करतात हे?
आता हे म्हणजे पूर्णपणे आता ब्रासचं मटेरियल आहे, तर त्याच्यावरती लाचचं क्लिनिंग होत आहे.
हां.
हे क्लिनिंग केल्याच्या नंतर याच्यावरती फायनल टच होणार आहे लॅकर coating, जेणेकरून ते लॅकर coating केल्याच्या नंतर ही जी फिनिश आहे तुमची, ही फिनिश तुमची स्टिक होणार, जी शायनी लुक येतं ह्याच्यावरती, ते तुमचं कमीत कमी 8 ते 10 वर्ष हे असंच राहणार आम्ही coating केल्याच्या नंतर.
ओके. अच्छा. हां. ओके. हां.
तर तेच आता प्रोसेसिंग चालू आहे. ही आमची टीम आहे, तर ते पूर्णपणे क्लिनिंग करतात, जेवढे ब्लॅकनेस राहिले काय राहिले ते चेक करून त्याला प्रोसेसमध्ये पुढच्या स्टेपला जात आहे हे म्हटलं.
ओके, म्हणजे ह्याच्यावरनं मला अजून एक गोष्ट लक्षात आली की तांबा पितळ कसं आहे की आजच्या दिवसामध्ये घेणं म्हणजे सोन्याच्या भावासारखं झालेलं आहे.
बरोबर बरोबर.
छोटी गोष्ट घेतली तरी, तर ती कशी आहे की जर सेम गोष्ट भंगारमध्ये दिली तर तिचं काही येणार नाहीये.
तुमचं व्हॅल्युएशन कमी होणार, तुम्हाला त्याचं कॉस्ट पण भेटणार नाही.
हां.
आणि बेसिकली कसं आहे बघा, जुनं ते सोनं असतं.
हां. बरोबर.
तुम्ही ह्या वस्तूचं भंगारमध्ये विकल्या आणि तुम्ही नवीन घ्यायला गेला तर आजच्या टाइमला सगळीकडे भेसळयुक्तच मेटल भेटतं.
<laughs> हां.
आणि तुमचं जे ओल्ड तुमच्या घरातल्या म्हणजे जुन्या माणसांनी ज्या वस्तू घेऊन ठेवल्यात त्याचा आम्ही तुम्हाला रिफर्निश करून दिला तर तुमची ते एक आठवण म्हणून पण तुमच्याकडे राहते.
बरोबर.
आणि ते म्हणजे कसं आहे, तुम्ही नवीन घ्यायला गेला त्या क्वालिटीची वस्तू तुम्हाला भेटणार नाहीये,
हां, आणि आजच्या दिवसामध्ये त्या जुन्यावाल्या गोष्टी कोणाकडे बघायला पण मिळत नाही, पण त्या जर असल्या ना तर ते छान वाटतं एकदम.
नाही भेटणार. छान वाटणार ना, लिमिटेड एडिशन असणार तुमच्याकडे, ते भेटणार नाही.
हां, आणि तिकडे त्या मूर्त्या वगैरे ठेवल्या त्या त्यांचं काम झालेलं आहे काय?
त्यांचं काम, हा त्यांचं काम पूर्णपणे झालंय. ही जी घंटी आहे ना, ही पण आमच्याकडे रिफर्निशला झालेली, पूर्ण पितळेची घंटी आहे ही.
ओके.
म्हणजे आता त्यांनी पितांबरी लावलेली, म्हणजे ते कसं 2 दिवसानंतर त्यांना पितांबरी लावायला लागत होती, पण आता आम्ही याला coating करून दिलंय, तर आता त्यांना पितांबरी लावायलाच लागणार नाहीये अराउंड 7-8 वर्ष तरी.
बरोबर. हां. हां, आता एक छोटीशी माझ्यासाठी कल्पनासाठी विचारतो. आता समजा ही घंटी समजा कोणी आणली आणि या साईजची घंटी असेल तर तिची कॉस्टिंग काय होईल तरी पण असं करायची झाली तर?
हा हा, आता बघा ही छोटी घंटी आहे ना, तर ही आम्ही तुम्हाला अराउंड 150च्या अराउंड करून देऊ तुम्हाला.
एवढीच असते?
एवढीच असते, जास्त कॉस्टिंग नसतं. म्हणजे कसं आहे, आता ही घंटी आहे, तर ह्या घंटीमध्ये डिटेलिंग वर्क कमी आहे, तर आमचं कॉस्टिंग आम्ही ह्यामध्ये कमी लावतो, कारण का ते कसं आहे बजेट फ्रेंडली पण असलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आता कसं असतं, मूर्ती कुठली असेल ना तर मूर्तीमध्ये आम्हाला भरपूर साऱ्या प्रोसेसिंग कराव्या लागतात, कारण का ह्याच्यामध्ये काना खपचा असतो, तर त्यासाठी ह्याचं बजेट आम्ही थोडं जास्त घेतो.
बरोबर, बारीक बारीक गोष्टी असतात सगळ्या. हां.
पण ते कसं आहे, तुम्ही मूर्ती आमच्याकडे घेऊन याल की तुम्ही साईज पाठवाल तर त्या साईजच्या हिशोबाने आम्ही तुम्हाला पाठवून देऊ.
हां, आता या लक्ष्मीची प्राइस काय तरी पण?
आता ही मूर्ती कमीत कमी तुम्ही पकडून चाला, ह्याच्या आम्ही तुमच्याकडून 600 ते 500च्या अप्रॉक्स याचं कॉस्टिंग घेऊ.
अच्छा, 500 ते 600 रुपये. आता ही मूर्ती जेव्हा आणली असेल तुझ्याकडे, तिचा कलर वगैरे मे बी गेलेला असेल आणि ती आता जेव्हा ते नेतील तेव्हा ती ऑब्व्हियसली समोरच्या बघणाऱ्याला असं वाटणार की ती नवीनच आणली आहे म्हणून.
हां, बरोबर बरोबर बरोबर. नाही नाही, बरोबर आहे, नवीनच वाटणार त्यामध्ये, त्याबद्दल वादच नाही.
हां, तर हे बघा, इथे वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत ज्या आता प्रोसेस होऊन इथे आता या ठिकाणी बाहेर आलेले आहेत.
आता हे बघा, हे आमच्याकडे म्हणजे हे गणपती बाप्पाचं असं मंदिर टाईपमध्ये आलेलं, तर त्याला आम्ही पूर्ण रिफर्निश करून असं हे गोल्ड coating केलेलं आहे.
ओके.
तर हे एवढा मोठा पीस आहे हा पूर्ण आम्ही गोल्डमध्ये हे केलंय.
अच्छा, हां, नवीन केलं पूर्ण. हां
तर ह्याला आम्ही लॅकर coating पण केली. याला चमक बघा कशी आली,
हां, खूप छान वाटतोय.
हे बघा. म्हणजे कस्टमरची रिक्वायरमेंट होती, ते सी सरफेसच्या जवळ राहतात, आगरी कोळी आहेत ते, तर त्यांचं कसं आहे, घरामध्ये समुद्राच्या खाऱ्या हव्यामुळे ते म्हणजे पितळेची वस्तू आहे ही, तर ती काळी पडते.
हां हां हां, कारण कसं ते समुद्राच्या पाण्यामुळे. हां, बरोबर.
तर त्याला आम्ही हे coating करून दिलं, तर आता त्यांचं ते टेन्शन फ्री झालेत ते, कारण की त्यांनी एक छोटी वस्तू आमच्याकडून करून नेलेली, त्यांचा एक्सपिरियन्स आला त्यांना.
हां, बरोबर आहे.
कारण का तिथे वस्तू घेतल्या घेतल्याच एक 10 दिवसामध्ये ती काळी पडते वस्तू.
हां
काळी म्हणजे त्यामध्ये असं हिरवटसर निळं आणि का ब्लॅक असं ऑक्सिडेशन होतं. तर त्यांना तो एक्सपिरियन्स आल्याच्या नंतर त्यांनी पूर्ण त्यांचा देवघर आमच्याकडे घेऊन आले ते.
हां, ओके. मग तुझ्याकडे समजा कोणी यायचं असेल तर ते सिंगल पीस छोटीशी वस्तू पण तुझ्याकडे आणू शकतात ना?
What ever, छोटी तुम्ही 1 रुपयाच्या कॉईन एवढी जरी मूर्ती माझ्याकडे आणली तरी ती पण होईल, आणि एवढी मोठी तुम्ही मूर्ती आणली तरी पण आम्ही करून देऊ तुम्हाला.
ओके, म्हणजे तुझ्याकडे असं काही लिमिटेशन नाही की आमच्याकडे.
साईज लिमिट नाहीये, कॉस्ट लिमिट नाहीये.
हां हां,
माझ्याकडे तुम्ही बोलतात ना, तुम्हाला 100 रुपयाचं जर काम असेल तरी तुम्ही माझ्याकडे घेऊन आलात तरी मी तुम्हाला तीच सर्व्हिस देणार. जे लाख रुपयाचं काम माझ्याकडे जो घेऊन येणार आहे त्याला ती सर्व्हिस देणार.
खूप छान. हां, ॲक्च्युली कसं आहे की हे ॲक्च्युली बघायला कमी मिळते, कारण कसं पण मी बघितलं ना, कुठलं फॅक्टरी वगैरे असेल ना, त्यांच्याकडे एवढंच पाहिजे असते, तेवढंच काम आलं पाहिजे.
हा, नाही नाही, असं आमच्याकडे नाही.
आणि इथे पण हे समोर वरती लटकवले ते हार्डवेअरच्या गोष्टी आहेत ना?
हे सगळे हार्डवेअर फिटिंग आहेत. म्हणजे आमच्याकडे आता हार्डवेअरच्या दुकानातून आलेल्या वस्तू आहेत, सगळ्या हँडल्स आहेत. तर ह्याला आमच्याकडे ब्लॅक मॅट coating साठी आलंय. काय काय वस्तू आहेत त्या ब्रश गोल्डसाठी आल्यात. आता हे मोठे मोठे लॅम्प्स आहेत, ह्याला पण आम्हाला हे लॅम्प आहेत, म्हणजे ही कंपनी आहे, तर ती कंपनी आमच्याकडे पाठवते.
अच्छा, हा लॅम्प आहे. ओके.
तर हे पूर्णपणे पितळेत बनवलेले लॅम्प आहेत, तर ते आमच्याकडे आता ब्लॅक मॅट coating साठी आलेत.
हां, ओके. आता तू म्हणालास बोलता बोलता की हार्डवेअरवाले आले, कंपनीवाले आले किंवा घरचे येतात, मग असे कुठल्या कुठल्या पद्धतीचे लोक या ठिकाणी व्हिजिट करत असतात?
येस, हार्डवेअर फिट. हां, भरपूर सारे आर्किटेक्चर पण येतात आमच्याकडे, इंटेरियर डिझायनरवाले येतात. Because of आमचं जे काम आहे ते इंटेरियरच्या निगडीत आहे, तर त्यामध्ये आर्किटेक्ट्स आले, इंटेरियर डिझायनर आले.
बरोबर आहे. हां,
त्यानंतर आता बघा, प्रत्येकाच्या घरातल्या मूर्त्या तर इंटेरियर डिझायनर तर घेऊन नाही माझ्याकडे येणार आहे.
बरोबर आहे.
ते घरातले सर्वसामान्य जे तुमच्यासारखे आहेत, माझे व्ह्युअर्स आहेत, ते तुमच्याकडे माझ्याकडे हे वस्तू सगळ्या घेऊन येणार आहेत.
माझ्यासारखे येतील. हां हां हां
मग आम्हाला त्यांची पण कामं करून घ्यावी लागतात आणि या अशी कामं येतात ती पण करतो आम्ही आमचा.
हां. तर आता इथे अजून एक बघितलं की इथे हे दादा काहीतरी काम करतायत, ते कुठल्या पद्धतीचं आहे मग?
येस. हे आता ह्याच्यावरती डिटेलिंग वर्क होत आहे. आता हा जो पीस आहे हा शँडिलियरचा आहे. शँडिलियर म्हणजे जे झुंबर्स असतात घरामध्ये मोठे मोठे, हे ब्रासचे आहेत, तर ते आता पूर्णपणे डल पडलेले आहेत.
बरोबर. हां, ते कालांतराने खराब होतात.
तर ह्याला आम्ही पूर्णपणे ऍसिड वॉश केलाय.
हां,
तर ॲसिड वॉश केल्याच्या नंतर आता त्याच्यावरती हाय ग्लॉस बफिंग करून घेतलंय आम्ही. आता याची चमक तुम्ही, येस, याचा ओल्ड पीस तुम्हाला मी दाखवतो ना.
म्हणजे हा पीस त्यातलाच आहे काय?
हा बघा, हा तर ह्याला असा पूर्ण शाईन गेले.
हा, पूर्ण शाईन गेलेली याची.
हा तरी म्हणजे आम्ही आता ह्याच्यावरती 3 प्रोसेस केल्यात तेव्हाही म्हणजे एवढं तरी दिसतंय. आधी तुम्ही बघितलं असतं तर पूर्णपणे काळा पडलेला पीस होता, तर त्याला आम्ही रिफर्निश केलाय.
अच्छा,
आता हे बफिंग बघा, हे असं एकदम सुपेरियर टाईपचं आम्ही बफिंग केलंय.
हा एकदम नवीन करून टाकलंस.
हा
आता हेच जर ते जे कोणी दिलंय त्यांनी भंगारमध्ये दिलं असतं आणि नवीन घ्यायला गेले असेल ना, तर नाके वाले असते त्यांना.
हा अरे दादा, हे ब्रासचं झुंबर आहे, ह्याचं अमाऊंट तर कॉस्टिंग मी तुम्हाला सांगू म्हणजे शकतच नाहीये, because of हे तुम्ही आता कुठे घ्यायला गेला, आता कसं सगळं चायनाचं आयटम आहे तर त्यामुळे स्वस्त होतं, पण हे जे आयटम आहे ना, हे इंडियन मॅन्युफॅक्चरच आहे आणि हे कमीत कमी 20-25 हजाराचा शँडिलियर एक पूर्ण, कारण का ओरिजिनल ब्रास आहे.
<laughs> बरोबर. हा हा, बरोबर. हा हा हा
त्याच्यामध्ये एक म्हणजे बोलतो ना, थोडं पण भेसळ नाहीये, कारण का ते आम्ही काम करतो तर आम्हाला त्यामधून समजून येतात, जुनं आहे.
हा, तर तिकडे बघूया आपण हे कसं काय करतायत.
त्यावरती मशिनिंग वर्क आमच्याकडे होतं. सगळे आमचे एक्सपिरियन्सवाले म्हणजे वर्कर्स नाही बोलू शकत, हे आमच्या घरातल्याच माणसांसारखे आहेत.
हा,
ते पूर्णपणे बफिंगचं आमचं इन हाऊस होतं वर्किंग, पूर्ण डिटेलिंग वर्क आम्ही करतो इथेच.
अच्छा, म्हणजे हे म्हणजे त्याच्यावरची जी खराब लेअर असते ती निघून जाते का याच्यामुळे?
हा, त्याला म्हणजे हाय पॉलिश होतं ना, याला पॉलिशिंग होतं.
ओके, म्हणजे तुमच्याकडे प्रत्येक गोष्ट जी येते ती अशा प्रकारे सगळ्या प्रोसेसमधून निघून जाते.
येस, आमच्याकडे एका एक तुम्ही छोटी वस्तू आणा किंवा मोठी वस्तू आणा, त्याला त्या 6 प्रोसेसमधून जायचंच आहे.
6 प्रोसेस सांगू शकशील?
सांगतो ना, नक्की नक्की.
समजा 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 एक पकड की मी एवढी गणपतीची मूर्ती आणून आता तुझ्याकडे दिली आहे, तिच्यावर काय काय होणार आहे?
हा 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 आता बघा, तुम्ही पहिली माड्या गणपतीची मूर्ती आणून दिली तर त्याच्यावरती एक एखादी छोटीशी लेअर असते जे तुम्ही मूर्तीवाल्याकडून घेत असाल तर ते ऑइल वगैरे किंवा लॅकरिंग वगैरे नॉर्मली करून देतात. तर ती मूर्ती आणल्याच्या नंतर आम्हाला पूर्णपणे त्याच्यावरची लॅकरिंगची कोट काढावी लागते.
हा हा,
ही झाली पहिली प्रोसेस. त्यानंतर असतं त्याला एक डायल्युटेड ॲसिड क्लिनिंग बोलतात, ती आम्हाला करावी लागते. त्यामध्ये तुमचं म्हणजे मूर्तीमधलं 100% ब्लॅकआउट जो असतो त्यातला आमचा 95% ब्लॅकआउट तुमचा निघून जातो, तो राहतो तो 5% तो ब्लॅकआउट राहतो.
ओके,
मग तो आम्हाला काय करायला लागतं, त्यानंतर त्याला पुढे बफिंग करावं लागतं.
हा,
बफिंगची ही प्रोसेस आहे, ही झाली तिसरी प्रोसेस.
ओके,
ती प्रोसेस झाल्याच्या नंतर आम्हाला अल्ट्रासॉनिक क्लिनिंगमध्ये डीप घ्यावी लागते.
अच्छा,
मग त्यामधलं पण ते 5% मधलं अजून 2% निघून जातं, पण 3% तर राहतं टँकमध्ये आम्हाला खाली करावं लागतं.
हा ते मी बघितले का टाकीमधून काढतात ते. हा, मी ते ज्वेलरीच्या वेळेला बघितलेलं.
येस.
हा,
मग त्यानंतर आमचा लास्ट स्टेपला जातं लॅकर coating ला.
ओके
त्यावरती म्हणजे कोणाला लॅकर पाहिजे तर आम्ही त्याला फक्त लॅकरिंग करून देतो. मग ती ग्लेज केल्याच्या नंतर कमीत कमी 8-10 वर्ष ती ग्लेज राहते.
ओके,
डबल कोटमध्ये आम्ही लॅकर करतो.
अच्छा,
त्यानंतर ती मूर्ती आमची ओव्हनमध्ये जाते. मग त्या ब्रासच्या टेम्परेचरनुसार आम्ही त्याला एक हीटअप करतो. अराउंड एक 25 to 55 minutes.
Okay.
त्यानंतर ती मूर्ती रेडी होणार.
अच्छा, म्हणजे कुठलीही मूर्ती असू दे, कुठलंही मेटल असू दे, या सगळ्या प्रोसेस होतात.
Yes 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 yes.
Okay, मग एवढ्या पैशामध्ये तुम्हाला हे सर्व परवडतं तेवढं?
आता कसं आहे बघा, हाऊस होल्डच्या ज्या मूर्त्या आहेत त्या आम्ही जरा कमी दरात करून देतो, कारण का प्रत्येकाच्या घरातली देवाची मूर्ती आहे ना, आम्ही असा विचार करतो की देवाचं काम आहे, त्यामुळे आम्ही त्या कामामध्ये जरा कमीच घेतो, आपलाच देव आहे असं समजून आम्ही ते काम करतो.
आपलाच देव समजायचा. <laughs>
आता कसं आहे, ज्या डिटेलिंग वर्कच्या मूर्त्या आहेत त्याचं कॉस्टिंग जरा जास्त असतं, ज्या नॉर्मल आहेत, नॉर्मल म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती ज्यामध्ये जास्त डिटेलिंग नाही आहे, त्याचं एक आमचं कॉस्टिंग असं ठरलेलं आहे.
कारण काम जास्त आहे. हां.
बाकी डिटेल वर्क आहे त्यामध्ये आम्ही बजेट म्हणजे त्या कामाच्या हिशोबाने कॉस्टिंग लावतो त्याचं.
ओके, ठीक आहे, बघूया पुढे.
हां, तर हे आमच्याकडे सगळं म्हणजे घरामधलं तर झुलागडी असतं, त्याचं हे सगळं सामान आलेलं.
बरोबर.
हे पण सी सरफेसच्या जवळचं आहे.
हां. हां.
असं काय नाही की सी सरफेसलाच हे खराब होतं, पण याची एक लाईफ असते जेव्हा तुम्ही परचेस करता तेव्हा.
बरोबर.
त्यानंतर हे खराब झाल्याच्या नंतर त्याला कसं आहे, ते दिसायला भरपूर म्हणजे विचित्र दिसतं. तर तुम्ही ते क्लीन करणार कशाने, तर ते क्लीन पूर्णपणे होत नाही.
हां.
तर ह्या ज्या आम्ही सगळ्या प्रोसेस करतो ना, त्या प्रोसेसमध्ये क्लीन होतं.
हां. हां.
आता आम्ही हे सगळे पीस केलेत, तर ह्याचं तुम्ही फिनिश बघू शकता.
ओके, म्हणजे हा जो फोटो दाखवलास ते हे आहे का सर्व?
येस येस, हेच मटेरियल आहे क्लायंटचं आमचं आलेलं.
ओके, आणि रेडी झालेलं आहे.
येस येस, रेडी झालं. आता त्याला फुल पॅकिंग आम्ही करून ठेवलं.
अच्छा, हे बघा, हे इथे अशा प्रकारे आलेलं होतं. हा, ज्याला आतमधून पूर्ण गंजा वगैरे लागलेला होता.
हां, हे बघा पीस,
हा, खराब झालेलं होतं आणि ते आता या लोकांनी रेडी केलं. तर हे बघा, अशा प्रकारे इथे नवीन झालंय. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
ह्याला आम्ही केलंय निकल प्लेटिंग केलंय आम्ही ह्याला.
नाही, पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जर कोणी आता एवढं सगळे नवीन घ्यायला जर गेलं असतं ना भाई, त्याचा एक पगार गेला असता शपथ. तर हा, तर थोड्याच पैशामध्ये हे नवीन पण बनलं आणि प्लस त्याची लाईफ पण वाढली.
जरूर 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 जरूर, बरोबर बरोबर बरोबर.
प्लस त्यांनी ज्या किमतीमध्ये घेतलं होतं ते पण फुकट न गेल्यासारखंच झालं ते.
नाही नाही, बरोबर बरोबर.
हा, मस्त आवडलं मला. तर आपल्यासोबत इथे आता एक काकी आहेत. नमस्कार काकी, नाव का तुमचं?
माझं नाव गीतांजली दीपक डेरे.
अच्छा, इथे गीतांजली काकी आहेत. तेवढं हातामध्ये राहते, काय नाही. तर मला सांगा की तुम्ही आता या सगळ्या वस्तू आणल्यात ना, या पितळेच्या आहेत बरोबर?
हा, तांबा आणि पितळ.
ओके, तांबा आणि पितळ. मग तुम्ही आता या म्हणजे नवीन करण्यासाठी या ठिकाणी आणलेल्या आहेत.
हो हो.
ओके, मग तुम्ही या ठिकाणी म्हणजे पहिल्यांदा आलेत की यापूर्वी आलेले आहेत?
नाही नाही नाही, मी यापूर्वी पण येऊन गेलेली आहे. पण आम्ही स्वतः तांब्या पितळेचे आमचे कास्टवाले आम्ही भांडी घडवतो ही.
हां.
पण आम्हाला तांब्या पितळेची भांडी दरवेळी आम्ही पितांबरी, चिंच यांनी कुठे घासतो मग ते नखा पूर्ण हात रॅशेस होते.
<laughs>
हे बघा, हात पण असे झाले.
हां.
म्हणून मी लॅकर करून घेते, गणपती तर घेतेच घेते सगळं करून.
हां.
पण हे जवळजवळ 5-6 वर्ष तरी निदान टिकतं ते चांगलं.
ओके, म्हणजे तुम्ही आता हे आणलं, पण यापूर्वी तुम्ही म्हणजे मूर्त्या वगैरे सगळं या ठिकाणी आणलेलं आहे काय?
हा. हो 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 हो.
ओके, म्हणजे तुम्हाला इथे छान वाटलं.
हो, छान वाटलं ना, म्हणून तर आलोय ना.
आणि हां.
गंगा बिंगा आम्ही सगळे देतो यांच्याकडे.
ओके.
असे मी गंगा करून मी मुंजीला लग्नाला गिफ्ट पण माझ्या नातेवाईकांना दिलेले आहे. आणि सिद्धूनी खूप करून छानपैकी करून दिलेलं आहे.
ओके, ठीक आहे, चालेल. तुमचा अनुभव ऐकून छान वाटलं.
हो, खरोखर thank you, धन्यवाद दादा.
Thank you. <laughs> Thank you. तर सिद्धेश, आता आपण इथे आलो, हे काय आहे?
हा आमचा एक ओव्हन आहे.
ओव्हन.
ओव्हन आहे. ओव्हन म्हणजे जसा तुमच्या घरामध्ये ओव्हन कसा असतो तसा एक ओव्हन आहे. आता मेटलच्या ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्याला आम्ही जेव्हा coating करतो ना, तर ह्याला हे जे coating असतं ह्याला ड्रायिंग होण्यासाठी आणि बॉन्डिंग त्याचं पकडण्यासाठी मेटल आणि त्या coating चं तर आम्हाला एक हीट करावी लागते थोडी.
हां. ओके.
त्या हीटमध्ये काय हा पूर्णपणे ग्लेज आहे ना लॅमिनेट होऊन जातो, तर हा लॅमिनेशन ते निघत नाही.
अच्छा.
आता हा पण एक पितळेचा पीस आहे एका प्रकारे, म्हणजे हा एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या खालचा पोल आहे.
ओके.
तर त्या पोलवरती आम्ही ही म्हणजे ब्रास गोल्ड लॅकर coating केलेली आहे. तर ही हार्डनेस त्याची अशी म्हणजे इन्क्रीज होते ह्याच्यामुळे.
ओके, म्हणजे चांगले टिकून राहते पुढे.
येस, टिकून राहतं.
ओके.
आता ह्या पण आमच्या सर्व काही गोष्टी आहेत. आता हे आमच्याकडे शँडिलियर आलेलं, तर ह्याला पण आम्ही असं coating केलं आहे, तर त्याला हीटअप करण्यासाठी आम्ही ह्याच्यामध्ये टाकलेलं. हे पण म्हणजे ओल्डच होतं, रिस्टोरेशनसाठी आलेलं हे.
ओके. मग आता समजा एक असं माहितीसाठी विचारतो की समजा कोणी तुझ्याकडे काही दिलं बनवण्यासाठी, समजा आता ते शेवटी हे पण मी समजतो की ती केवढी मोठी गोष्ट आहे त्याच्यावरती डिपेंड असते, तरी ते पूर्ण दिव व्हायला तर किती अप्रॉक्सिमेटली वेळ लागू शकतो?
हां अराउंड बघा टाइम लाईनवर आहे. म्हणजे आमच्याकडे आता बेसिकली पेंडिंग ऑर्डर किती आहेत त्याच्यावरती डिपेंड आहे की त्याला किती दिवस लागेल. नॉर्मली आम्ही त्याला एक 4 to 5 डेजमध्ये पूर्णपणे तुम्हाला करून देतो.
अच्छा.
4 to 5 days, 5 दिवसात.
okay. हां, आता इथे हे मला आता मोठी गोष्ट दिसते ही हॉर्सची पूर्ण.
येस.
हां, हे कुठलं मटेरियल आहे तरी?
हे फायबर आहे.
अच्छा, फायबरमध्ये आहे.
फायबरवरती आम्ही coating केलं याला, म्हणजे ह्याला मेटलचा लुक दिलाय, त्याला बोलतात अँटिक ब्रास फिनिश.
अच्छा, म्हणजे तुम्ही फायबरवरती पण अशा प्रकारची कामं करतात.
ते येस, फायबरवर पण आम्ही अशा प्रकारची कामं करतोय, ज्यामध्ये डेकोरेशन आहे, फाउंटन आहे.
ओके, म्हणजे मला वाटतं हे कुठेतरी डेकोरेशनसाठी वगैरे कुठेतरी. ओके.
फाउंटन आहे, बंगलोच्या पुढचा फाउंटन आहे. तर त्या कस्टमरने परचेस केलेलं, पण हे रिस्टोरेशनमध्ये त्यांचं खराब झालेलं coating.
हां.
चायनीज पीस आहे, तर त्याला आम्ही पूर्णपणे अँटिक ब्रास फिनिश करून ठेवलं आहे. आता तो कस्टमर आजच व्हिजिटला येणार आहे, त्याला आम्ही फोटो पाठवलेला, तर तो म्हणजे खुश झालेला.
हां, तेच बोलणार होतो तो
तरी पण आम्ही कसं आहे, कस्टमरला पूर्णपणे ती वस्तू दाखवल्याशिवाय, त्याचा एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय आम्ही त्याला देत नाही पुढे.
हां, आता जेव्हा तो कस्टमर येणार ना तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर पहिली गोष्ट ही येणार की त्याने दिलेली वस्तू काय होती आणि झाली आहे काय ते.
हा, नक्की तो झाली आहे काय, त्यामध्ये कुठे कुठे क्रॅक्स पण पडलेल्या, त्या पण आम्ही फिलअप केल्यात. म्हणजे
अच्छा, म्हणजे डॅमेज वगैरे असेल तरी ते तुमच्यासाठी होऊ शकते.
आम्ही करतो, म्हणजे ज्या वस्तू होणार आहेत आमच्या हातात आहेत, आमच्या टीम म्हणजे वर्कर्स ते करू शकतात, ते आम्ही करून देतो.
आपल्या हातात आहेत त्या.
नाही तर मग त्यांना आम्ही सांगतो की बाबा तुम्हाला हे करून आणावं लागेल.
ओके. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझी फॅक्टरी, म्हणजे मी फॅक्टरीच बोलू शकतो या गोष्टीला, कारण सगळ्या एकाच गोष्टी ठिकाणी होत आहेत.
येस. नाही, बरोबर.
तर ह्याचं टायमिंग काय आहे?
टायमिंग आमचं शॉप ओपन होतं सकाळी 10 वाजता ते अराउंड संध्याकाळी आम्ही 8 वाजता शॉप क्लोज करतो.
ओके. आणि कोणत्या दिवशी हप्त्यामध्ये बंद असते काय?
येस, संडेला बंद असतं, संडेला क्लोज असतं आमचं शॉप.
ओके, रविवारी बंद, सोमवार ते शनिवार म्हणजे जर कोणा असेल तर या ठिकाणी तुम्ही येऊ शकता.
हां, तरी पण संडेला कोण जर आलं आवर्जून, म्हणजे ते लांबून येत आहेत, काय येत आहेत, तर आमची टीममधले मेंबर्स इथे शॉपवर असतात, ते मटेरियल इथे ठेवून जाऊ शकतात.
हां.
पण म्हणजे आम्ही इथे नसलो तर आम्ही त्यांना भेटू नाही शकत आहे.
बरोबर. हां.
फेस टू फेस कॉन्टॅक्ट केलं, त्यांच्याशी मीटिंग केली तर ते बरं पडतं.
बरोबर. आता तुझ्या इकडे मी शॉपमध्ये, तुझ्या वर्कशॉपमध्ये येऊन मी इथे भरपूर गोष्टी बघितल्या.
हां हां
म्हणजे वेगळे वेगळे डिपार्टमेंट होते जे मी लांबून बघत होतो, पण त्या ठिकाणी गेल्यावरती तुझ्याकडनं माहिती मिळाली म्हणून ते मला कळू शकलं.
हां बरोबर बरोबर
आता शेवटचं राहिले ते म्हणजे तिकडे.
ते आमचं पेंट बूथ आहे शेवटचं, म्हणजे लॅकरिंग जी प्रोसेस होते ते आमचं हे डिपार्टमेंट.
तिकडे काय आहे इकडे? ओके. हां.
तर ह्याच्यामध्ये आमची पूर्ण लॅकरिंग होते. ही आमची लॅकरिंग सिस्टम आहे.
ओके.
जसं ऑटो पेंटमध्ये आपण गाडीवरती पेंट करतो तशी सिस्टम असते, तशी ही सिस्टम आहे.
अच्छा. ओके.
आता ही पण एक ग्रिल आहे मेटलची, तर त्याच्यावरती आम्ही म्हणजे अँटिक ब्रास, म्हणजे जे जुनं ब्रास असतं ते आर्किटेक्ट्सना ते म्हणजे ही फिनिश हवी असते.
हां. बरोबर. हां.
आणि आता कसं प्रत्येकाला ब्रास तो परचेस नाही करू शकत आहे, तर त्यासाठी तो त्याच्यावरती अशी ही coating करून घेतो.
हां. बरोबर आहे. हां.
कुठल्या कुठल्या वस्तूला प्लेटिंग होऊ शकते because of ती टँकच्या आतमध्ये जाते, काय काय वस्तू टँकच्या आतमध्ये जात नाहीत, मग त्याला आम्हाला आर्टिफिशियली असं अँटिक करावं लागतं. ॲज पर सॅम्पल, म्हणजे कस्टमरचा सॅम्पल आम्ही अप्रुव्हल करून घेतो, त्यानंतर ती फिनिश होते.
ओके. म्हणजे मगाशी तू म्हणाला की ते वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये वगैरे असे, ते या ठिकाणी होते.
येस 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 भरपूर सारे कलर्स आहेत. आता हा तर तुमच्या पुढे एकच आहे.
ओके.
आता आमचा बेसिकली जो बिझनेस आहे तो ह्याच्यावरच आहे.
अच्छा.
आणि तुम्हाला जे मी दाखवतोय जे मूर्ती वगैरे जे काय आहे ते आमचं एक आउटसोर्स म्हणजे साईड सोर्स आहे.
हां.
ते आम्ही म्हणजे आम्ही ते सिस्टम आहे तर आम्ही ते पण आम्ही करून देतो कस्टमर लोकांना.
ओके. म्हणजे ते पण करतो आम्ही. हां. हां, म्हणजे तसं बघायला गेलं तर तुमच्याकडे भरपूर साऱ्या गोष्टी होतात आणि एवढ्या गोष्टी होतात ज्या आपण एका व्हिडिओमध्ये दाखवू पण शकत नाही.
भरपूर साऱ्या गोष्टी दाखवू नाही शकत आहे.
ओके.
आता बघा, हे माझ्या कस्टमरने म्हणजे ऑनलाईन मला एक रिक्वायर केलेलं की दादा मला एक नेमप्लेट माझी बनवून पाहिजे घराची.
ओके. हां.
तर आम्ही त्याला ही नेमप्लेट म्हणजे कसं आहे, आता माझाच एक आउटसोर्स म्हणजे बिझनेस आहे, तर आम्ही माझा मित्रच आहे, तर तो नेमप्लेट बनवतो, तर मी त्याला ही ऑर्डर दिलेली, तर माझीच ऑर्डर आहे ही.
ओके. हां.
तर त्याने मला ही नेमप्लेट म्हणजे आम्ही बनवून घेतली. आता ह्याच्यावरती मी coating करणार आहे आणि त्या माझ्या कस्टमरला देणार आहे, कारण काही इंटेरियरच्या रिलेटेड ही काम आहेत.
खूप छान केली आहे.
एकदम हेवीली बनवली गेलेली आहे स्टीलमध्ये, मिनिमम ही 10 mmच्या वरती आहे.
हां.
बाकीच्या पण काय काय ऑर्डर्स आहेत, ह्या ग्लॉस फिनिशमध्ये नेमप्लेट्स आहेत.
ओके.
म्हणजे हे पहिले एक ऑर्डर गेलेली, ती कस्टमरला आवडली, त्यानंतर कस्टमरने अजून आमच्याकडे एक ऑर्डर दिली. ह्याची शाईन बघा तुम्ही. पण ह्याच्यावरती आम्हाला आता गोल्ड प्लेटिंग करायची आहे, कारण काही त्याला अशी म्हणजे स्टील फिनिशमध्ये नको आहे, त्याला गोल्ड प्लेटिंग करायची आहे.
हां. हां. ओके.
त्याला आता गोल्ड प्लेटिंगसाठी प्रोसेस होते. हे बघा, हे आपल्या इलेक्ट्रोप्लेटिंगचे टँक आहेत.
हां.
तर ह्याच्यामध्ये आपलं सगळं इलेक्ट्रोप्लेटिंग चालतं. आता हे आमचे म्हणजे एकदम जुने काका आहेत, म्हणजे आम्ही त्यांना हे बोलू नाही शकत आहे की ते आमच्याकडे काम करतात, ते आमच्या घरातले काकांसारखे, एवढे वर्ष ते त्यांचा जुना एक्सपिरियन्स आहे आणि त्यांच्या हाताखाली सगळे म्हणजे माझे का म्हणजे हे आहेत सगळे कारागीर आहेत, त्यांना ते ट्रेन पण करत असतात आणि ते स्वतः पण काम करतात.
नमस्कार काका. हां. हां.
Because of ते बोलतात की मी जोपर्यंत चालतोय तोपर्यंत मी चालू, मी घरी बसलो की माझं सगळं. आम्ही बोलतो तुम्ही या, तुम्हाला जेवढं दिवसभर जेवढं काम करायचं तेवढं करा, बाकी तुम्ही आराम करा. तर त्या हिशोबाने ते करतात.
मग इथे कुठल्या पद्धतीचं काम चालतंय मग?
हे आता हे निकलचे निकल झाला.
इथे
ओके.
हे या ब्रासवरती निकल झाले.
हां हां ओके.
म्हणजे हे ब्रास आहे, पितळेची वस्तू आहे.
हां
आता कोणाकोणाला ती स्टील सारखी बघायची असते, जसं गाड्यांच्या पार्टवरती आपलं क्रोमिंग जसं असतं, तर क्रोमिंग करायच्या आधीचा प्रोसेस असते निकल प्लेटिंग करायची असते.
बरोबर, हां हां
आता हे ब्रासवरती त्यांनी निकल प्लेटिंग केलं, कुठल्या कुठल्या कस्टमरला ते निकल पाहिजे असतं.
ओके.
आता हा ब्रासमध्ये याला कॉपर दाखवायचा आहे.
अशा म्हणजे इथे सगळे टँक्स आहेत.
हां
याला कॉपर पण आपण करू शकतो.
ओके, म्हणजेच प्रत्येकाचे वेगळे वेगळे टँक आहे तसं.
येस, वेगवेगळे टँक आहे, ते तुम्हाला दाखवतील बघा. आता या
ओके, आता ही गोल्ड शाईन होती,
हा
गोल्ड शाईन होते,
गोल्ड शाईन होती, या टँकमध्ये टाकला काकानी.
हा कॉपर झाला.
ओके, किती वेळ तरी ठेवणार तुम्ही याच्यामध्ये? लगेच?
2 मिनिट,
अरे बापरे,
म्हणजे ॲज पर कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार की त्याला फिनिश कशी पाहिजे.
2 मिनिटात हे ब्रासचे आहे. हा निकल झाला.
मग आता हा टाकला तरी पण तसा होणार तो.
हा होणार.
मस्त. मग तुम्हाला या क्षेत्रामध्ये किती वर्ष अनुभव आहे?
मी 76 पासून करतो का.
76 पासून, म्हणजे जवळपास 50 वर्ष. मस्त. तर सिद्धेश, चल आता येतो मी.
हां,
ॲक्च्युली RT metal कोटिंगमध्ये येऊन मला खूप छान वाटलं.
ओके,
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला खूप माहिती मिळाली. म्हणजे ज्या गोष्टी मी आज फक्त बघत आलो आहे, अनुभवत आलो आहे, ते मला बघता आलं की ते कशा पद्धतीने बनतात ते.
अच्छा, येस येस येस, बरोबर आहे.
आणि ॲक्च्युली लोकांना पण I hope की जास्तीत जास्त माहिती तुझ्या माध्यमातून पोचली असेल.
भरपूर. नाही, मी तर इन डेप्थ सगळी माहिती जेवढी म्हणजे आम्हाला कस्टमरला सगळं सांगावं लागतं, because of त्यांना पण कळलं पाहिजे की त्यांची जी वस्तू ते आम्हाला देतात त्याच्यावरती आम्ही काय काय प्रोसिजर करतोय.
बरोबर बरोबर. कुठल्या ट्रस्टने आपण देतोय की तिथे काय होणार आहे ते.
बरोबर आहे. कारण की कसं आहे, घरातल्या मूर्त्या आहेत आणि मूर्त्या म्हणजे देवाची मूर्ती आहे, तर एक माणसाला त्याची एक भावना तिथे वेगळीच असते.
बरोबर.
तर आम्हाला कसं पूर्णपणे ती गोष्ट त्यांना क्लिअर करावी लागते की आमची प्रोसेस काय आणि आम्ही तुम्हाला काय करून देतो, की तुम्हाला एवढे वर्ष तरी ती मूर्ती 8 ते 10 वर्ष त्या मूर्तीला ते काही होणार नाहीये, त्या हिशोबाने आम्ही देतो.
हां हां. ॲक्च्युली जे आपली व्हिडिओ बघतायत त्यांना तू काय सांगू इच्छितो की तुझ्या या म्हणजे वर्कशॉपमध्ये येण्याबद्दल लोकांना गरज असेल तर?
तुम्ही वर्कशॉपला माझ्या व्हिजिट द्या. तुमची एखाद दुसरी मूर्ती असेल किंवा घरातलं रिफर्निशिंगचं सामान असेल, कुठले हँडल्स असेल, डोअरचे, झुलाकडी असेल, वॉटेवर, म्हणजे मेटलची कुठली पण गोष्ट असेल, ती तुम्ही माझ्याकडे येऊन coating करून घेऊन जा. तुमचा म्हणजे ती वस्तू तुम्ही जर घराचं रिस्टोरेशन करताय आणि ती जर वस्तू तुम्ही म्हणजे स्क्रॅपमध्ये टाकताय, भंगारवाल्याला देताय, तर तुम्हाला त्याचं काही एक अमाऊंट म्हणजे येणार नाही आहे.
बरोबर
पण ती वस्तू घेताना तुम्ही हाय बजेटमध्ये घेतली असेल की कारण का ती एकदम चमक धमकमध्ये होती तेव्हा तुम्ही घेतली असेल, पण आता ती तुम्हाला विकायचे तुम्हाला पैसे नाही ना.
बरोबर.
तुम्ही तर माझ्याकडे येऊन जर ती जर वस्तू तुम्ही coating केली तर त्याची लाईफ तर ती नवीन सारखीच होणार आहे. मग तुम्हाला नवीन वस्तू घ्यायची ना, तुमच्या त्या घरामध्ये सेट झालेली वस्तू आहे, ती जाण्यापेक्षा ती तुमच्याकडे परत रिटर्न येईल आणि तुम्हाला एक वेगळाच एक्सपिरियन्स येईल.
हां हां
आणि तुम्ही जर माझ्याकडे एकदा आला तर तुमच्या घरातला मी असं बोलू शकतो, तुम्ही एक वस्तू आणल्याच्या नंतर तुम्ही अजून 5-6 वस्तू तरी माझ्याकडे नक्कीच घेऊन या, काम आवडल्याच्या नंतर.
हां. ते काम आवडल्याच्या नंतर. आणि तू तेव्हाच बोलतोय जेव्हा त्यांना हे काम आवडेल.
बरोबर आहे, एक एक्सपिरियन्स आल्याच्या नंतरच कस्टमर दुसरी वस्तू माझ्याकडे घेऊन येणार ना करायला.
हां, ठीक आहे. चल, तुला भेटून ॲक्च्युली छान वाटलं. तुझ्या वर्कशॉपला येऊन व्हिजिट करून खूप छान वाटलं.
बरोबर. हां,
तुझ्या तुझ्या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा.
thank you so much.
Thank you. हे कसं वाटलं आतापर्यंत?
इथे बघायला गेलात ना तर प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला इथे सोल्युशन आहे. म्हणजे फर्निचर म्हणा, आपल्या मेटलच्या वस्तू कुठल्याही, परत नळ वगैरे, मूर्त्या, ह्या हार्डवेअरच्या सगळ्या गोष्टींवरती तुम्हाला इथे, आणि ते पण कमी रेटमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी आपण ज्या जुन्या झाल्यावर म्हणजे टाकून देतो, भंगारात काढतो, त्या गोष्टींवरती तुम्हाला इथे सोल्युशन मिळणार आहे.
हां, मूर्त्या, हार्डवेअर, भंगारवाले वगैरे. हां
कमी याच्यात तुमच्या त्या गोष्टींची लाईफ पण वाढणार आहे. त्यामुळे मला हा ऑप्शन बेस्ट वाटला.
हां, एकदम भारी होता.
आणि असं पण वाटलं येता येता दोन गोष्टी माझ्या घरच्या घेऊन यायला पाहिजे होत्या.
हां, अशा किती गोष्टी आहेत आपल्या घरामध्ये, मूर्ती म्हण किंवा ते हँडल वगैरे आपले सगळे कपाटचे वगैरे.
हा, ते इथे आल्यावर मला जाणवलं, अरे यार होऊन होऊन आता परत येऊ आणू.
हां, आणि ते पण कमी पैशामध्ये नक्की आणू.
हा,
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ आता इथेच थांबवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट केली होती RT coating वर्क्सला, जे मागील 45 वर्षांपासून या ठिकाणी मुंबईमध्ये मार्केटमध्ये आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्या अवतीभोवती, आपल्या आजूबाजूला आणि आपण ज्या गोष्टीमध्ये आपण दिवसभर घालवतो कशा ना कशामध्ये, त्या ज्या मेटलच्या वस्तू असतात त्या या ठिकाणी coating करून मिळतात. उदाहरणार्थ देवाच्या मूर्त्या असतील किंवा फर्निचर असेल, मेटलचं फर्निचर वगैरे, किंवा हार्डवेअरच्या गोष्टी असेल, म्हणजे नळ किंवा शॉवर वगैरे म्हणा किंवा इतर डेकोरेशनच्या वगैरे वस्तू असतील. इथे जो सिद्धेश होता, जो इकडला होता, त्यांनी ॲक्च्युली आपल्याला सगळं भारी समजावून सांगितलेलं आहे आणि I hope की ते सगळं बघून तुमच्या मनामध्ये कुठले प्रश्न राहिले नसतील. म्हणजे माझ्या तरी अजिबात राहिले नाही की प्रोसेस काय असते. तसंच अजून एक बघायला झालं तर आपण त्या गोष्टी ज्या प्रिव्हियसवाल्या गोष्टी असतात त्या आपण भरपूर म्हणजे भरपूर पैसे खर्च करून आपण ते विकत घेतलेले असतात. त्याच्यानंतर कसं आहे, ते कालांतराने खराब झाल्याच्या नंतर म्हणजे गंज पकडा किंवा जुन्या झाल्याच्या नंतर आपण ते भंगारमध्येच येतो, त्याची किंमत काहीही येत नाही. तेच जर गोष्टी आपण जर या ठिकाणी आणून दिल्या, ह्याला जर आपण कॉन्टॅक्ट केला तर ते आपल्याला थोड्याच पैशामध्ये आपल्याला ते नवीन करून भेटतात, प्लस ते आपण जास्त काळ अजून यूज करू शकतो, म्हणजे 10 वर्ष 15 वर्ष. त्याच्यामुळे हे नक्कीच बेनिफिट्स आहे, तर तुम्हाला नक्कीच रिकमेंड करेन. अशा तुमच्या अवतीभोवती कुठल्याही गोष्टी असल्या मेटलच्या, त्या खराब होत असल्या, खराब झाल्या असतील तर या ठिकाणी त्या तुम्ही नक्की घेऊन या. आणि त्या काकी वगैरे आपण बघितलं की ते ॲक्च्युली पुन्हा पुन्हा तीच लोकं या ठिकाणी येतात जेव्हा त्यांना इकडला अनुभव चांगला येतो. तर तुम्हाला लोकेशन वगैरे सगळं सांगितलेलं आहे, माहिती वगैरे सांगितलेली आहे, काय काय इथे होतं ते पण सांगितलेलं आहे. जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. तर हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.